Hello friends, welcome to Swati's kitchen. आज आपण ज्वारीच्या पिठापासून खमंग असा नवीन प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. हे चाळून वापरत आहे मी पीठ. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तीळ घालायचे आहेत एक चमचा, चिली फ्लेक्स घालत आहे मी एक चमचा. त्याच्यानंतर बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आहे थोडासा आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही लाल तिखट घातलं किंवा हिरवी मिरचीची पेस्ट घातली तरी चालेल. त्याच्यानंतर मी या ठिकाणी डाळ घेत आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे, चार पाच तास भिजत घातलेली आणि मी दाखवते अगदी अशी नखानी ही तुटत आहे, इतपत आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ घालत आहे मी या ठिकाणी, मुठभर डाळ घेतली आहे, थोडीशी डाळ ठेवली आहे, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान डाळ मिक्स झाली पिठामध्ये का आपल्याला गरम पाणी घेतलंय मी, चांगलं उकळतं आणि गरम पाण्याने ह्याची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर गरम आहे त्यामुळे मी चमच्याचा वापर करत आहे आणि चमच्याने आपल्याला मिक्स करायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण ह्याची कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला, पतलं बॅटर याचं बनवायचं नाही आहे, त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. तर आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, आता मी हाताने याची कणिक मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान कुस्करून जसं आपण कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळेच एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं आहे. कणिक आपली मळून रेडी झालेली आहे. तर आता या ठिकाणी मी एक चाळणी घेत आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारची जर्मनची चाळणी आहे, तर याला मी तेल लावून घेत आहे. तुमच्याकडे स्टीलची चाळणी असेल किंवा स्टीमर असेल किंवा हे नसेल तर इडली पात्र असलं, इडली पात्र देखील तुम्ही या नाश्त्यासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी चाळणीला छान तेल लावलेलं आहे. आता आपण एक गंज घेणार आहोत, पातेलं, त्याच्यामध्ये तीन चार ग्लास पाणी घालायचं आहे. हे पाणी उकळू द्यायचं आहे. पाणी उकळतंय तोवर आपण ह्या नाश्त्याला आकार देऊन घेऊयात. तर मी अगदी छोटासा गोळा यातनं तोडलाय आणि त्याला अशा प्रकारे रोल करायचा आहे आपल्याला.
आतमध्ये पोकळी अजिबात ठेवायची नाहीये, तर अगदी व्यवस्थित असा याचा रोल बनवायचा आहे. अशा पद्धतीने पहिला रोल रेडी झालाय. तर हा रोल आपण चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. मी दुसरा बनवून दाखवते. अशा पद्धतीने हातामध्ये दाबून दाबून आपल्याला हा रोल बनवायचा आहे, म्हणजे आतमध्ये पोकळ राहत नाही, कारण ज्वारीचं पीठ वळत नसतं, त्यामुळे आतमध्ये पोकळ राहू शकतं. तर आपल्याला पोकळ अजिबात ठेवायचा नाही आहे हा रोल. तर अशा पद्धतीने मी हा दुसरा रोल देखील बनवून घेतला आहे. तर असेच आपल्याला सगळे रोल बनवून रेडी करायचे आहेत. तर बघू शकता हा रोल देखील रेडी झालेला आहे. तर सगळ्या बॅटरपासनं, ह्या कणकेपासनं मी एवढे सारे रोल बनवून घेतलेले आहेत. तर ह्या रोलमध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे. आणि आता आपण जी डाळ ठेवली होती शिल्लक, तर ती डाळ अशा पद्धतीने मी वरतून या रोलला लावून घेत आहे. तर ही दिसायला छान दिसते आणि खायला देखील मस्त क्रंच लागतो. तर आता आपलं पाणी देखील उकळलेलं आहे चांगलं आणि याच्यावरती आपल्याला ही जी चाळणी आहे तर ही चाळणी ठेवायची आहे. गॅस फुल करायचा आहे आणि झाकण ठेवून जवळपास पंधरा मिनिटं आपल्याला हे छान वाफवू द्यायचं आहे. तर आता मी झाकण ठेवत आहे, एक परात याच्यावरती ठेवत आहे आणि पंधरा मिनिटं आपण असंच वाफवू देणार आहोत. तर पंधरा मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि लगेच आपल्याला ही परात जी आहे ह्याच्यावरनं काढून घ्यायची आहे, नाहीतर घाम येऊन ते पाणी याच्यावरती पडलं तर हा नाश्ता आपला बिघडू देखील शकतो. तर आता आपण ह्याच्यावरनं चाळणीसुद्धा काढून घ्यायची आहे, कारण खालचं पाणी गरम आहे आणि त्या वाफेनेसुद्धा हा नाश्ता थोडासा गिला गिला होऊ शकतो. तर हे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत हात नाही लावायचा आहे. तर हे चांगलं रूम टेम्परेचरवर आलेलं आहे. तर यातनं हे जे रोल आहेत तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तेल लावल्यामुळं इझिली निघतात. तर आता हे रोल आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचाच्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे आहेत. शक्य होईल तितके पातळ पातळ याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी अशा पद्धतीने हे कापून घेत आहे. तर सगळे रोल आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर मी दाखवते टेक्स्चर तुम्हाला की आतमध्ये आपण जी डाळ टाकलेली होती तर त्या डाळमुळं किती मस्त दिसत आहेत हे रोल आणि खायला देखील तितकेच खमंग लागतात. मी हे सगळे कापून घेतलेले आहेत, बघू शकता. आता या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि चांगल्या कडकडीत तेलामध्ये हे जे काप आहेत तर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका वेळी जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे आपल्याला टाकायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती हे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता, एक दाखवते मी तुम्हाला, मस्त गोल्डन ब्राऊन फ्राय झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण जी डाळ टाकलेली होती तर त्या डाळीमुळे दिसायला टेक्स्चर तर छान आलेलंच आहे, पण खायला आपल्याला जो क्रंच लागतो, डाळीचा खमंगपणा लागतो, तो देखील खूप छान लागतो. तर आता मी हे तेलातनं काढून घेणार आहे. आपली पहिली बॅच फ्राय होऊन रेडी झालेली आहे. बघू शकता अगदी मस्त दिसत आहेत. तर हे रेडी झाले तेवढे सारे तळून. तर याच्यावरती मी थोडंसं काळं मीठ भुरभुरणार आहे. तुम्ही हवं तर लाल तिखट टाकू शकता, चाट मसाला देखील टाकू शकता. तर मी मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने काळं मीठ घातले. थोडं मिक्स करायचं आहे. रेडी झाला आहे आपला ज्वारीच्या पिठापासनं खमंग आणि तितकाच पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.